असा उपक्रम आम्ही घेतो, तुम्ही येऊ शकाल का? मी म्हणलं नक्की, 100%. कारण पुण्यातल्या या सगळ्यात मोठ्या आणि सगळ्यात जुन्या विद्यापीठाला आपण सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलेलं आहे आणि विद्यार्थिनींचे शिक्षण हे जर चांगल्या तऱ्हेने झालं तर एक कुटुंब बदलायला निश्चितपणे मदत होते. त्यामुळे आज आपण जे शैक्षणिक साहित्याचं वाटप केलंय किंवा वेगवेगळे उपक्रम मी पाहिले की वर्षभरामध्ये आपण राबवता, अगदी तुळशीबागेत मुलींना घेऊन जाण्यापासून दिवाळीचा उपक्रम असेल आणि त्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी जी जी काही मदत लागेल ती सगळी जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून गेले 8 वर्ष केली जाते. 31 मुली होत्या, त्या 4ची भर पडून 35 मुलींचा सांभाळ. खरं म्हणजे आपल्या घरात 2 मुलं असली तरी हल्ली त्यांना सांभाळणं हे खूप अवघड असतं, पण या 35 मुलींना आपल्या ज्योतिताई सांभाळतायत, त्यांचं खरंच कौतुक आहे. आणि निश्चितपणे मुलींनाही मी सांगू इच्छितो की आपल्याकडे म्हण आहे की जीवने यावदादानम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्येषा प्रार्थनास्माकं भगवत परिपूर्यता. आपण देवाला जेव्हा प्रार्थना करतो की मला जे जे काही मिळतं त्यातलं काहीतरी मला समाजाला देण्याची ताकद मिळाली पाहिजे, हे आपण नुसतं म्हणतो पण ते कृतीमध्ये आणत नाही बरेच वेळा. निसर्गाकडनं आपल्याला खरं म्हणजे शिकलं पाहिजे. निसर्गामध्ये आपण एक दाणा पेरला तर निसर्ग आपल्याला सहस्त्र दाणे परत देतो, बरोबर आहे ना? उद्या निसर्गाने ठरवलं की तुम्ही एक गव्हाचं बीज पेरलं किंवा एक कुठलं तरी बीज पेरलं ज्वारीचं, तर एकच तुम्हाला परत देणार, हजार देणार नाही. तर आपलं जग चालेल का? तर चालणार नाही. एका दाण्याचे सहस्त्र दाणे देतो. त्याचप्रमाणे परमेश्वराने आपल्याला प्रेरणा दिली की आपल्याकडे जे जे आहे त्यातलं आपल्याला समाजापर्यंत, कारण माणूस हा समाजात राहणारा, समाजात रमणारा माणूस आहे आणि त्यामुळे प्रत्येक मुलगी, प्रत्येक विद्यार्थिनी कुठल्याही प्रकारे, कुठल्याही कारणास्तव शिक्षणातून वंचित राहू नये याचा संकल्प न करता प्रामाणिकपणे प्रयत्न आज गेले 8 वर्ष ज्योतिताई या सगळ्या विद्यार्थिनींच्या माध्यमातून करतायत. आणि निश्चितपणे असं वाटतं की पुढच्या 10 वर्षानंतर निश्चितपणे लक्षात येईल आज या विद्यार्थिनींनी खूप चांगलं यश मिळवलंय. बऱ्याच विद्यार्थिनींनी 75% म्हणजे डिस्टिंक्शनच्या वरती मार्क मिळाले, अनेकांनी स्वतः नोकरीमध्ये चांगलं यश मिळालंय, स्वतः शिक्षण केल्यानंतर स्वतःची वाहन घेतलंय. त्यामुळे चांगली प्रगतीने स्वतःच्या आयुष्यात करून स्वतःच्या पायावर उभं राहत आहे तुम्ही. पण तुम्ही हे लक्षात घ्या की यानंतरच्या काळामध्ये सुद्धा या संस्थेच्या माध्यमातून आणखीन आपल्याला मुलींना कसं सहभागी करून देता येईल. जसं तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल तशी माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही या पुढच्या काळात तुमच्या ज्या लहान बहिणी असतील आपल्या समाजातल्या, त्या सगळ्यांपर्यंत जेव्हा जिजाऊ फाउंडेशन पोहोचायचा प्रयत्न करेल तेव्हा जास्तीत जास्त मुलींपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचा सुद्धा सपोर्ट लागणार आहे. माझं काम झालं, माझी नोकरी सुरू झाली, टाटा बाय बाय असं आपली प्रवृत्ती असून चालणार नाही. तर हे फाउंडेशन आणखीन कसं पुढे जाईल, आणखीन जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल आणि समाजातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल. आज आपण जेव्हा म्हणतो की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, तरीही आपल्या लक्षात येतं.